नमस्कार, कसे आहात सगळे? मजेत ना? मी मेघा, मेघा किचन रेसिपीजमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण एक मस्त अशी recipe बनवूया. मी पहिल्यांदाच कॅमेरासमोर आले. एवढे दिवस तुम्ही माझा आवाज ओळखत होते. मी म्हटलं मीच recipe बनवते, मीच बोलते, मग मागं कशाला राहायचं नाही का? तर आजच्या आपण आता recipe ला सुरुवात करूया आणि recipe आवडली तर न विसरता सबस्क्राईब करा.
जी घरातील सर्वांना आवडेल, सर्वजण आवडीने खातील. आणि ही recipe तुम्ही मुलांना डब्यात देऊ शकता, तुमच्यासाठी डब्यात घेऊन जाऊ शकता. सकाळचा नाश्ता होऊ शकतो, मधल्या वेळचं खाणं होऊ शकतं. अशी मस्त अशी झटपट होणारी कमी साहित्यामध्ये अशी recipe आहे. त्याच्यासाठी इथे मी मूग घेतले, ते रात्रभर भिजत ठेवले होते. आता त्यांना थोडेशा बारीक अगदी मोड आलेले आहेत, सालासहित आपण मूग घेतलेले आहेत, तेवढेच मटार पण घेतलेत आणि तेवढंच आपण दही पण घेतलं आहे. आणि ह्याच्यासाठी आपण घालणार आहोत थोडंसं आलं, 3-4 हिरव्या मिरच्या आणि 5-6 लसूण पाकळ्या. तर हे आपल्याला साहित्य लागणार आहे. मस्त अशी छान recipe झटपट होणारी आहे. पहिले आपण मटार मिक्सरला फिरवून घेऊया. एकसाथ मूग मटार फिरवले तर मटार पटकन बारीक होतात, मुगाला थोडासा वेळ लागतो. तर आपण पहिले मटार फिरवून घेऊया. मटार मी टाकलेले आहेत, त्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर आणि आपण जी हिरवी मिरची आहे ते तुम्ही कमी जास्त करू शकता. आलं टाकते आणि लसूण पाकळ्या. याच्यामध्ये आता आपल्याला थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि फिरवून घ्यायचं आहे. अजून थोडं पाणी लागेल आपल्याला. हे बघा, मस्त आपले मटार आहेत ते छान असे पेस्ट झालेले आहे. आता असंच आपण मूग आहेत त्यांची पेस्ट करून घ्यायची आपल्याला. मी इथे बारीक रवा घेतला आहे, साधारण 1.5 वाटी आहे रवा. तुम्ही जास्तही घेऊ शकता, कमी जास्त कुठलंही साहित्य करू शकता, त्याने काही फरक पडत नाही. याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि हे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि ह्याच्यामध्ये हा बारीक रवा आहे, मोठा जाड रवा असेल तर तुम्ही मिक्सरला फिरवून घेऊ शकता. याच्यामध्ये आता आपल्याला साधारण अर्धी वाटी दही घालायचे, तेही मिक्स करून घेऊया. जे आपण पेस्ट करून घेतली मटारची ती घालूया. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये मूग आपण फिरवून घेऊन तेही घालणार. मी मूगही वाटून घेतलेत, त्याची पेस्ट आपण घेऊया. आता आपण हे सगळं मिक्स करूया. हे सगळं मिक्स करून घेऊन आपल्याला किती पाणी लागतंय ते बघायचं आहे आणि त्यानुसार आपल्याला पाणी वापरायचं आहे.
खूप छान मस्त अशी recipe तयार होते. याच्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी लागेल. आपण मिक्सरचं भांडंच धुवून घेऊया, म्हणजे त्याचाही वापर होईल. अजून थोडंसं आपल्याला पाणी लागतंय. अंदाजे मला 1 ग्लास लागलं सगळं पाणी. वाटण्यापासून आता मिक्स करण्यापर्यंत 1 ग्लास पाणी लागलं आहे. आता हे आपलं बॅटर तयार झालं आहे. आता आपल्याला ह्याच्यामध्ये पाणी टाकायचं नाही, हे बरोबर झालं आहे, आपल्याला जसं पाहिजे तसं झालेलं आहे. आता याला आपल्याला 10 मिनटासाठी झाकून ठेवायचं आहे. 10 ते 12 मिनटं आपण याला झाकून ठेवूया. 10 ते 12 मिनटं झालीत, आपण बघूया. आपण रवा घातल्यामुळे पाणी येते सोकून गेलेलं आहे, रव्याने ओढून घेतलेलं आहे पाणी. आता आपल्याला थोडंसं लागेल, म्हणजे आपलं जे बॅटर आहे ते असं पडलं पाहिजे पटकन, इतपत आपल्याला पाणी पाहिजे. आपण थोडंसं अजून पाणी घालूया. आता आपलं बॅटर बरोबर झालं. ह्याच्यामध्ये मी पाव चमचा फक्त सोडा टाकते. जो आपण रवा टाकला आहे त्याला जाळी तयार होईल, नाही तर मूग टाकल्यानंतर सोडा टाकायची तशी गरज नसते, पण आपण रवा टाकला आहे तर त्याला छान अशी जाळी आली पाहिजे, म्हणून मी पाव चमचा, पाव टीस्पून आपण सोडा टाकला आहे, म्हणजे 2 चिमूट इतपतच सोडा टाकला आहे. तवा तापत ठेवला आहे, कांदा येतो तेलात बुडवून घेतला आहे आणि तो आपल्याला असा तव्यावर फिरवायचा आहे. ब्रशने पण आपण लावू शकतो, पण त्याने जास्त येतं तेल. जर कमी प्रमाणात तेल वापरायचं असेल तर असा कांद्याचा वापर आपण तेल लावण्यासाठी करू शकतो. आणि जो कांद्याचा स्मेल आहे, गरम तव्यावर कांदा फिरताना जो स्मेल येतो आपण केलेल्या रेसिपीमध्ये, तो खूप छान लागतो. असा कांदा फिरवून घ्यायचा. आता आपण याच्यावर आपलं बॅटर घालूया.
आणि थोडंसं आपण पसरवून घेऊया. असं मोठं डाव घ्या घालताना, म्हणजे छान पसरलं जातं. इकडून आपण थोडंसं असं तेल टाकू शकतो, 2-4 थेंब, जास्त टाकायची गरज नाही आहे. बघा मस्त अशी जाळी पडते, मऊ लुसलुशीत असा मटार मूग चिला तयार होतो. झटपट होणारी recipe आहे. आपण बघूया झाला आहे का, त्या बाजूने आपण काढूया. मस्त तयार झाला आहे बघा. हा चिला तुम्ही कशाही बरोबर, कुठल्याही चटणीबरोबर खाऊ शकता, मुलांना डब्यात देऊ शकता, पौष्टिक आहे. तुम्ही डब्यात घेऊन जाऊ शकता, सकाळच्या नाश्त्याला, मधल्या वेळेत आपण मुलांना देऊ शकतो. मस्त सुंदर अशी झटपट होणारी recipe आहे. का पीठ वगैरे आंबवून ठेवायची गरज नाही, भरपूर वेळ द्यायची गरज नाही. आपला चिला तयार झाला आहे, काढून घेऊया. मस्त असा चिला तयार झाला आहे. दुसराही आपला चिला तयार झालेला आहे. आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन नक्की दाबा.